हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर चाललंय आवरावर काम चाललंय. व्हिडिओ चालू झाले की तिला लगेच व्हिडिओ द्यायचं असते, असं असते तिचं. तर आवरले कामा वगैरे, आत्ताच आवरले, निवांत बसले. मुलींना आले, थांबा दोन मिनटं थांबा, गप्पा वेट. हां थांबा दीदीन तू सोबतच मेकअप करा. थांब दीदीचं होऊ दे, मग दीदीन तू मेकअप करा. ओके, तू आणि दीदी मेकअप कर ना.
मला
हा
मी दीदीचा मेकअप करू का?
हा कर.
ओके.
तर काल तर असं, काल तर तुम्हाला माहिती काय झालं वगैरे. काल नाही म्हणजे दोन तीन दिवस झाले त्या गोष्टीला, परवाची गोष्ट. पण ॲनिव्हर्सरी आमची परवा होती. त्या प्रिशाला कसं प्रेमाने समजवलं आणि लगेच ऐकली. तिला बोलले व्हिडिओ काढते, येऊ नको. तर गेली आता ती. तर तुम्हाला माहिती आपलं नाही का ॲनिव्हर्सरी होती गुरुवारच्या दिवशी. तर दोन तीन दिवस झाले मी कॅमेऱ्यात काय आले नाही आणि ॲनिव्हर्सरी पण साजरी केली नाही. तर असं काय टेन्शन असलं, असं काही डोळ्यासमोर आलं तर साजरी करू नाही वाटत, काहीच नाही. आणि मग सगळं विसरून मम्मी बोलली आणि त्यांचा फोन आला, सगळं विसरून म्हटले जाऊ दे, नको हे करू, साजरी कर म्हटले. आणि मागच्या वर्षी तुम्हाला माहिती होती मी नगरला होते. तर मग चला म्हटलं जाऊ द्या करूया, असं मनात विचार आला. पण नंतर माझ्या तुम्हाला माहिती सध्या आपल्या काश्मीरमध्ये कसं झालंय म्हणून, तर ते पण दिवस आठवला. त्यात मग भरपूर असं नाही का, भरपूर जण म्हणजे त्यांना माझ्याकडून खरंच भावपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली बरं का. आणि मग ते आत्ताच म्हणजे सोळा एप्रिलला एक अशी कपल होते, त्यांचं सोळा एप्रिलला लग्न झालं होतं आणि काही दिवसानंतरच असं झालं म्हटल्यानंतर मग माझं पण इच्छा नाही राहिली ॲनिव्हर्सरी साजरी ॲनिव्हर्सरी साजरी करायची. म्हटलं नको, म्हटलं मला नाही करायची. म्हटलं आपण म्हणजे ते सर्व आपला देश दुःखात आणि आपण केक कापून साजरी करायचं म्हटल्यानंतर हे माझ्या मनाला कुठेतरी पटत नव्हतं. म्हणून म्हटलं नाही, साजरी अजिबात करायची नाही ह्या वर्षी नाही, म्हटलं पुढच्या वर्षी आपण नक्की साजरी करू. आणि म्हटलं कारण ते नवीनच होतं, बावीस तारखेला तसं झालं आणि चोवीस तारखेला आपली ॲनिव्हर्सरी. मग लगेच आपण केक बिक कापायचा, छान साडी वगैरे नेसायची. आणि कसं होतं, मी आता इंस्टाग्राम बघते ना तर सर्व तेच व्हिडिओ येते, तेच व्हिडिओ येतात. आणि ते बघून बघून मग मला एवढं वाईट वाटलं ना, म्हटलं हा आमची खरेदी चालली गावाला जायची. बघा चप्पल घेतली, हा प्रिशाची चप्पल, ही प्रिशाची सँडल घेतलीत काल प्रिशाला. दाखवून द्या, ती दाखवायला आली तुम्हाला. छान आहे, छान आहे, छान आहे. सँडल घेतलेलं दाखवायला आली. तिचे सँडल सगळे खराब झाले होते, सर्व स्टिकर खराब झालं होतं आणि तिला चालता येत नव्हतं, काहीच नव्हतं. म्हटलं जाऊ दे, म्हटलं असं पण घ्यायचेच आहे, म्हटलं सँडल घेऊन टाका म्हटलं कसं. मग ते घेतले काल. लय मुलांच्या चपला ते लय महाग आहे. प्रांजलच्या घेतलेल्या लगेच, इकडे येऊ नका व्हिडिओत. तर प्रांजलची बघा, ही प्रांजलची बा घालून दाखवू दे मा. ही प्रांजलची ही प्रांजलची पिंक कलरची सगळ्यात छान हीच आहे बरं का प्रांजलची, कारण छान वाटते पिंक कलरची चप्पल,
माझी पिंक कलर फेवरेट आहे.
मस्त आहे. मला घालून दाखव ना बा.
हा.
हा प्रिशाची, हा दाखवा, घालून दाखवा.
मी घालून बघ. मी घालू का तुला प्रिशा? हा हा. दे. हे घाल.
तर सगळं स्टिकर खराब झालं होतं, सगळं नाही काढायचं बा, ते अर्ध स्टिकर तसं ठेवायचं, खराब होतं काढ घालीने.
मग असं असं हा घाल.
हा आणि त्याच्यामध्येच पाय हे टाकायचा.
ते कोणतं होतं? हा, हे बघ.
यांना काही नवीन घेतलं ना पुरीनं लय आवडतं, आपल्याला पण लहानपणी तसंच आवडायचं. तर घेतले म्हटले चप्पल, चालताच येत नव्हतं ना. आणि मला हेच सँडल आवडतात मुलींना, प्रांजलला हेच आवडते आणि प्रिशाला. मी प्रांजल लहान असताना ना तेच सँडल वापरायचे असे मुलांसारखी, कारण कवर टिकतेत आणि जातेत पण. हा छान. मग त्याच्यामुळं काय झालं, ॲनिव्हर्सरी साजरी नाही केली. मग हे पण म्हटले नको, म्हटले जाऊ दे, म्हटले नको करू. आणि करायची होती, म्हटलं ताई त्यांना त्यांना सगळ्यांना बोलवा. आई बोलल्या बनवू, आई बोलल्या बनवू, ताई त्यांना बोलवू सगळ्यांना. पण मग नंतर मग मी नंतर नकोच म्हटलं. मग म्हटलं असे व्हिडिओ यायला लागले, रडायला पण आलं, भरपूर रडायला आलं. ॲनिव्हर्सरीच्या दिवशी तर मी रडले, म्हणजे एवढं रडले म्हणत नाही का, किती ते दुःख, ते व्हिडिओ यायचे डोळ्यासमोर, तर मला लय रडायला आलं.
हा बघ.
एक तर व्हिडिओ एवढा भयंकर होता, मला लय रडायला आलं,
आणि हा, जेव्हा तू रात्री नाही, जेव्हा तू टीव्ही काल सगळं टीव्ही चालू होतं ना, माझ्या डोळ्यातून पाणी पाणी येत होतं.
प्रांजलला रडायला आलं. आणि मग मला म्हणते मम्मा तू काय आहे सारखं सारखं तेच बघती, का बघती असं सारखं सारखं. आणि
आणि मी आणि मला असं आवडत नाही, मला असं असं भांडलेलं.
तिला आवडत नाही, कारण तो एवढा भयंकर आवाज आणि त्यात ते एक मुलगा, छोटा मुलगा पप्पा पप्पा करून ओरडतोय. आणि मग त्यावेळेस मला लईच वाईट वाटलं. आणि नवीनच एक कपल होतं, ते पण ती मुलीचं नाही का, ती ते फोटो एवढा व्हायरल झाला की नाही का, ते मुलगी बसली तिच्या नवऱ्या शेजारी, तो एकदम इमेज खरंच मनाला लागलेला आहे. आणि म्हटलं नको, म्हटलं आपण केक बिक साजरी करायची नाही, तो दिवस आपल्यासाठी म्हणजे दुःखाचा आहे. कारण दोनच दिवस झाले होते, ते झाली घटना बावीस तारखेला आणि आपली ॲनिव्हर्सरी होती चोवीस तारखेला. तर मग नको म्हटलं असं, या गोष्टीमुळे ॲनिव्हर्सरी साजरी नाही. मी व्हॉ व्हॉट्सॲपला स्टोरी नाही ठेवली, ना स्टेटस ठेवलं, ना काही ना काहीच नाही. उलट ताईन त्यांना माहिती नव्हतं आज यांची ॲनिव्हर्सरी म्हणून. मला सगळ्यांना तोंडाने सांगावं लागलं आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. प्रीतीला नव्हतं माहिती आणि ताईंना नव्हतं माहिती. मग असं झालं, जाऊ दे म्हटलं, ह्या वर्षी साजरी नाही झाली म्हणून काय झालं, पुढच्या वर्षी ॲनिव्हर्सरी येतच राहील. पण हा दिवस जो त्या दिवशीचा होता एकदम भयंकर, एकदम ब्लॅक डे सारखा होता. म्हटलं नको, आपण आनंदाने का साजरा करायचा, नको ना काढ करू.
बोल. हे आता बोल.
मम्मी आता
हे बघा, अशी काढघाल करून खराब करतात वस्तू. तर का असं करायचं, सगळे स्टिकर काढून टाकायचे, त्याच्यामुळे ना सँडल खराब होते. नको ना काढू, खराब होतं बा. धर नीट हे पाय ठीक कर,
मम्मा
थांब. तर चला आता आवरते, ह्यांना नाश्ता वगैरे द्यायचा आहे, म्हणजे नाश्ता झाला आता जेवण द्यायचंय. तुला जाम चपाती देऊ? भेंडीची भाजी केली आज, भेंडीची आणि चपात्या केल्या. तर रात्रीचं काल कालवण होतं. आणि आज आपल्या स्वामींची पुण्यतिथी आहे.
हे त्या बाबा उडी मारता.
हां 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 छान,
हे बघ हे बघ हे बघ मम्मा,
वाव छान छान.
आवाज येतोय ना?
हां
दीदी उडी मार, दीदी उडी मारते.
आज स्वामींची पुण्यतिथी पण आहे, मग त्याच्यामुळं म्हटलं
दीदी माझी ठाकरी होती. हे बघ,
लय पुढं पाय ना घेऊ बा. येते का तुला पण?
तू चालत बघ.
हां येते ना परफेक्ट
मम्मा हे बघ
का ढिल्ली होती?
नाही मम्मा, आपण येतोय नाही.
हां छान, हा येतोय.
हा दोन्ही दोन्ही चालू
ते असं झालं, प्रिशालाच घ्यायची होती ती, प्रांजल लगेच बोलली मला नाही घेतली, असं तसं. आता लय चाललं पोरींचं, लगेच असते, हिला घेतली तिला घेतली मला नाही घेतली. म्हणून म्हटलं जाऊ दे, घ्यावा दोघींना घ्यावा. आता प्रांजलच्या चपली तर काही वाटा नाही, येते का काय शॉर्ट पडते काय माहिती. चल बरं, येते ना बरोबर तुला?
हे बघ ना, दीदी उडी मारता बघ माझी.
बरोबर बसते ना?
हा हा ती बी तर तशीच आहे ना, ट्वेल्व नंबरची.
हां हां हां
ट्वेल्व नंबर. हे हे बघा, हे बघा, हे ट्वेल्व नंबर आहे. दाखव ना, दिसत नाही. Twelve number.
ती थर्टीन लेच मग शॉर्ट ढिल्ली होती आहे का नाही? चाल बरं दाखव.
जम्प करून बी बघू शकतो.
लय अशी पॅक नाही ना वाटत. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
काय